नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथील सुभाषदादा अकिवाटे हे मेनन पिस्टन लिमिटेड शिरोली या कंपनीमध्ये 37 वर्ष कार्यरत होते. ते सेवानिवृत्त झाले आहेत. या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांनी प्राथमिक आश्रमशाळा कुंभोज या ठिकाणी आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या कल्पकतेतून विविध शैक्षणिक साहित्याचे वाटप त्यांच्या व त्यांच्या परिवाराच्या हस्ते विद्यार्थ्यांना करण्यात आले. सभोवतालच्या परिसरामध्ये आपण पाहिले असेल की वाढदिवस असला की सामाजिक उपक्रम राबवून केला जातो, परंतु सेवानिवृत्ती झाल्यानंतर सामाजिक उपक्रम राबविणारी व्यक्ती अल्पावधीतच दिसतात. त्यापैकी सुभाष आकिवाटे हे एक असून कंपनीची सेवानिवृत्ती झाली असली तरी आश्रमशाळेत शैक्षणिक साहित्याचे वाटप करून आपल्या सामाजिक कामाची सुरुवात त्यांनी केली आहे. या शैक्षणिक साहित्यामध्ये वही, कंपास, टिफिन बॉक्स, पेन्सिल इत्यादी साहित्यांचा समावेश आहे. यावेळी शाळेच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सुरेखा अकिवाटे, मंगल अकिवाटे, स्वप्नील अकिवाटे, संजना अकिवाटे, हर्षिका अकिवाटे, अभय पाटील, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.